एम बी बी एस होण्याचे स्वप्न सहज. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. दि फ्रेंड्स असोसिएशन जत एकोणसाठवा वर्धापन दिन उत्सव. दि फ्रेंड्स असोसिएशन जत या नामवंत संस्थेचा एकोणसाठवा वर्धापन दिन दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत उत्साहात व साजेशा वातावरणात साजरा करण्यात आला. या औचित्याने New English School and Junior College of Arts and Science, Madgyal येथे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व सृजनशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी पुढील स्पर्धा घेण्यात आल्या: रांगोळी स्पर्धा, निबंधलेखन स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा. या सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यांच्या कलाकृतीमधून सृजनशीलता, नवा जोश जोश व नाविन्यपूर्ण दृष्टिकोन दिसून आला. वर्धापन दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमामार्फत पर्यावरण संरक्षणाचा संदेश विद्यार्थ्यांमध्ये प्रभावीपणे रुजवण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना जिलेबीचे वाटप करण्यात आले आणि संपूर्ण वातावरण आनंदमय झाले. कार्यक्रमादरम्यान मुख्याध्यापक यांच्या हस्ते पर्यवेक्षक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्व शिक्षकांकडून मुख्याध्यापक यांचा सुद्धा गौरव करण्यात आला. वर्धापन दिनाच्या निमित्ताने मुख्याध्यापकांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा विद्यार्थ्यांसमोर मांडला. या सादरीकरणातून विद्यार्थ्यांना संस्थेचा इतिहास व विकास स्पष्टपणे समजला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माननीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व व्यवस्थापन समितीने विशेष परिश्रम घेतले. त्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध, सुसंगत आणि प्रेरणादायी स्वरूपात पार पडला. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी मुख्याध्यापक माननीय श्री हिरगोंड एस आय व पर्यवेक्षक माननीय श्री कांबळे एन डी यांच्या शुभ हस्ते विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना, दहावी व बारावी बोर्ड परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले.
या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मकता, पर्यावरण प्रेम, सामाजिक भान आणि सांघिक कार्यक्षमतेची जाणीव अधिक बळकट झाली. सर्वांनीच संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त संस्थेचे chairman, vice chairman, secretary, जॉ सेक्रेटरी व सर्व विश्वस्त मंडळींना शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व सहकारी, New English School and Junior College of Arts and Science, Madgal, taluka Jat, जिल्हा सांगली. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.